नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली. आज तुमच्यासाठी मी स्वीट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ह्या रेसिपीचं नाव आहे ऑरेंज बर्फी, जे की नागपूरमध्ये खूप फेमस आहे. नागपूरची फेमस ऑरेंज बर्फी. ऑरेंज बर्फी बनवण्यासाठी मी इथे 2 ऑरेंज घेतलेले आहे. या ऑरेंजची साल काढून घेणार आहे. या ऑरेंजचा आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे. जे काही व्हाईट व्हाईट एक्स्ट्राचं फायबर आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी ऑरेंजचा पल्प काढून घेणार आहे. ऑरेंजचा पल्पही पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आता आपण बर्फी बनवूया. बर्फी बनवण्यासाठी मी गॅस चालू केला. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये मी जो ऑरेंजचा पल्प आपण काढलेला होता तो पल्प मी इथे घालून घेतलेला आहे. याला मॅशरच्या मदतीने मॅश करत करत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मी घालणार आहे साखर. साखर जवळपास 100 ग्राम एवढी घातलेली आहे. हे लिक्विड फॉर्ममध्ये होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, लिक्विड फॉर्ममध्ये झालेलं आहे. आता मी यामध्ये खोबरा किस घालणार आहे. खोबरा किस मी जवळपास 50 ग्राम एवढा घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर मी यामध्ये खवा ॲड करणार आहे. खवा मी जवळपास 100 ग्रॅम एवढा ॲड करणार आहे आणि खवा घातल्यानंतर याला छान असं मी मॅशरच्या मदतीने मिक्स करून घेणार आहे. याला कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खालून करपायला नको. आता मी यामध्ये थोडासा फूड कलर घालणार आहे. बघा, फूड कलर मी पावडरमध्ये घातलेला आहे. यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालण्याचं कारण की पूर्ण जे फूड कलर आहे तो पूर्ण आपल्या मिश्रणाला लागला पाहिजे. मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. बघा, याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ही ऑरेंज बर्फी आहे ना, कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. या ऑरेंज बर्फीमध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे. ज्या संत्र्याची इथे साल काढली होती त्या संत्र्याची साल मी इथे किसून घालणार आहे. त्यामुळे काय होतं, फ्लेवर छान येतो. ऑरेंजची साल किसल्यानंतर हे जे ऑइल निघालेलं आहे हे ऑइल मी इथे घालणार आहे आणि छान असं याला मिक्स करून घेणार आहे. आता बघा, 5 ते 10 मिनिटात ऑरेंज बर्फी तयार होणार आहे. मी आता यामध्ये तूप घालणार आहे. तूप मी अगदी 1 चमचाभर इथे घातलेला आहे आणि छान असं याला मिक्स करून घेणार आहे.
या मिश्रणाला आपल्याला सारखं 10 ते 15 मिनिट मीडियम गॅसवरती हलवत राहायचं आहे, जेणेकरून याचा अलगद असा गोळा बनला पाहिजे. जसं जसं हे मिश्रण बर्फीसाठी तयार होईल तसं तसं याचा कलर पण चेंज होईल. याचा कलर थोडासा डार्क होणार आहे. आता मी या मिश्रणाला चेक करणार आहे की हे बर्फी बनण्यासाठी तयार झालेलं आहे की नाही. थोडंसं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या मिश्रणाला थंड होऊ देणार आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर बघू शकता याची गोळी बनलेली आहे. असं काहीसं मिश्रण झालेलं आहे. हे हाताला चिपकत नाही आहे, म्हणजे हे मिश्रण बर्फी बनवण्यासाठी अगदी रेडी झालेलं आहे. याला मी आता एका प्लेटमध्ये थापून घेणार आहे. प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्या तुपाला स्प्रेड करून घेतलेलं आहे. हे जे मिश्रण आहे हे मी या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने याला मी थापून घेणार आहे. तुम्ही हाताने सुद्धा याला थापू शकता, इतकं काही गरम नाहीच आहे हे. आता शेवटी वेळ येते याला डेकोरेट करण्याची. आता मी डेकोरेटसाठी सिल्वर वर्क लावणार आहे. सिल्वर वर्क हे कुठल्याही दुकानामध्ये मिळून जाते. सिल्वर वर्क आपल्याला हळूहळू लावायचं आहे. सिल्वर वर्क लावून रेडी झालेला आहे. आता याला फ्रीजमध्ये 2 तासासाठी मी ठेवून घेणार आहे. 2 तासानंतर आपली ही बर्फी छान अशी सेट झालेली आहे. आता याला आपण छान चौकोनी शेपमध्ये कट करून घेऊ. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला कट करू शकता. ही बर्फी कट करून तयार झालेली आहे. ही ऑरेंज बर्फी आहे ना, मार्केटपेक्षा कितीतरी पटीने छान लागते आणि कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरात बनवलेली कोणतीही गोष्ट ही हायजीनच असते. बघा, अशा प्रकारे मी ऑरेंज बर्फी इथे बनवलेली आहे. तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीबरोबर भेटू, तोपर्यंत बाय.